नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी एक नवीन छान आणि मस्त प्युअर सिल्कमध्ये हँडलूम साडी घेऊन आलेलो आहे, जी की कांचीपुरम असणार आहे. प्रॉपर प्युअर सिल्क कांचीपुरम. ज्यांना क्वालिटी आणि रेट ह्या दोन्ही गोष्टी हव्या असतील त्यांनी शॉपला नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे ह्या शॉपला नक्की व्हिजिट करायचे. क्वालिटीमध्ये नो एक्सक्यूज, रेट तर रिझनेबल आहेतच. पहिली गोष्ट मी तुम्हाला एक नवीन कलेक्शन दाखवतो आणि वेगळा कलर कॉम्बिनेशन. हे बघा, ही साडी असं युनिक कलर कॉम्बिनेशन आहे. लाईट पिंकला dark pink colour combination, pure Kanchipuram sari असणार आहे. सुंदर कलर, रिच आणि मेन म्हणजे सिल्क तर तुम्हाला कांचीपुरमचं सांगायची गरज नाहीये. प्रॉपर हँडलूम साडी आहे. वा, काय सुंदर साडी आहे बघा, प्रॉपर हँडलूम. आता तुम्हाला ह्याचा पदर दाखवतो या साडीचा, मस्त पदर असणार आहे. हे बघा, ह्या साडीचा पदर. आणि तुम्हाला आता ब्लाऊज दाखवतो या साडीचा. ब्लाऊज किती सुंदर आहे बघा या साडीला. हा असणार आहे ब्रोकेटचा ब्लाऊज. पहिली वेळेस लक्षात घ्या, कांचीपुरमला प्लेन ब्लाऊज असतो, पण आपल्या इथे पहिली वेळेस तुम्हाला ब्रोकेटचा मस्त ब्लाऊज आलेला आहे. साडी तर सुंदर आहे बघा, आणि वेगळं कलर कॉम्बिनेशन. ज्यांना पिंक, लाईट पिंक, ज्यांना लाईट पिंक, यातले कलर तर खूप छान छान आहेत, मस्त आहेत. ज्यांना पण असा लाईट पिंक हवा असेल त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. हे स्टॉक लिमिटेड असतो, ज्यांना भेटला भेटला, कारण हे कलर असतात ना युनिक कलर असतात, हे लक्षात घ्या. हे कलर युनिक असतात, वेगळे असतात, मस्त असतात. सिल्क तर नो डाऊट छानच आहे, पस्तीस वर्ष जुनं दुकान आहे, त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये नो एक्सक्यूज. ज्यांना क्वालिटीज घ्यायची असेल त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करायचे. प्युअर कांचीपुरम दिवाळी दसऱ्यासाठी कलेक्शन आलेलं आहे मस्त असं. आणि याची रेंज असते दहा हजारापासून ते वीस तीस हजारापर्यंत. शॉपला या, व्हिजिट करा. याचा रेट हवा असेल तर डी एम करा. प्रत्येकाने तिथे मेसेज नका करू की प्राईस सांगा. इथं एका सेकंदात तुम्हाला पर्सनल मेसेज केला की लगेच प्राईस सांगितली जाते. त्यामुळे शॉपला यायचे, व्हिजिट करायचे, क्वालिटी बघून जावा, काही प्रॉब्लेम नाही. घ्यायलाच पाहिजे असं काही नाही, महाराष्ट्रीय माणसाचं दुकान आहे, त्यामुळे तुम्हाला काहीही नाहीये, आला गेला काही विषय नाहीये, फक्त क्वालिटी बघून जावा. ज्यांना क्वालिटी घ्यायची असेल त्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मस्त साडी आहे, युनिक कलर कॉम्बिनेशन आहे आणि छान मस्त व्हरायटी आली याच्यामध्ये, मस्त एक नंबर व्हरायटी आलेली आहे. त्याच्यामुळे नक्की शॉपला व्हिजिट करायचं सगळ्यांनी आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारची कांचीपुरम साडी ज्यांना हवी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला जाईल. आणि साडी कशी वाटली, हा कलर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं तुम्हाला.